नमस्कार मित्रांनो, सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन हवामानाचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला मित्रांनो, आपण हवामान विभागाच्या ज्या इन्फॉर्मेशननुसार आपण व्हिडिओ बनवत आहोत. तर आपण बघू शकता, गेले काही दिवस जम्मू काश्मीरच्या ज्या लगतील दिल्ली, ग्वाल्हेर आणि जोधपूर गुजरातचा जो काही भाग आहे, या भागामध्ये सतत वातावरण चेंज होत असून जे क्षेत्र निर्माण झालं होतं बंगालच्या उपमहासागरात, ते क्षेत्र अलाहाबाद, ग्वाल्हेर, दिल्लीच्या साईडहून आपल्याला बघू शकता आपण जोधपूर आणि अहमदाबादच्या ठिकाणी गुजरातमध्ये त्या पावसाने त्या पावसाचं जे हाहाकार माजलेलं आहे ते क्षेत्र निर्माण झाल्यामुळं तेथील लोकांचे जनजीवन खूप विस्कळीत झालेलं असून त्या भागामध्ये पूर परिस्थिती निर्माण होऊन काही गावांचा संपर्क तुटला आहे, तर काही नद्या दुथडी वाहून वाहत आहेत दुथडी भरून. तर त्या ठिकाणी खूप प्रमाणात शेतीचं नुकसान झालेलं आहे, खूप प्रमाणात आपल्या शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं आहे आणि ते जे क्षेत्र निर्माण झालेलं होतं त्याचा महाराष्ट्रातील काही भागात ही फटका बसलेला असून अद्यापही तिथे पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर आपण बघू शकता पुढील काही तासांमध्ये महाराष्ट्रात त्याचा परिणाम होणार आहे आणि आपण पाहणार आहोत की अंदमान निकोबारच्या समुद्र किनाऱ्यामध्ये आणि बंगालच्या उपमहासागरामध्ये जे क्षेत्र निर्माण झालेलं आहे आणि अरबी समुद्रामध्ये सुद्धा काही प्रमाणात कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालेलं आहे आणि त्याचा परिणाम पुढील काही दिवसांमध्ये आपल्याला पाहायला मिळणारच आहे. परंतु आज आपण पाहणार आहोत की महाराष्ट्रात आजची स्थिती काय राहणार आहे, कोणत्या भागात पाऊस पडणार आहे आणि त्या भागामध्ये पावसाची कशी स्थिती राहणार आहे. तर आपण बघू शकता महाराष्ट्रालगतील आणि महाराष्ट्रामध्ये स्थानिक वातावरण तयार होत आहे आणि जे बंगालच्या उपमहासागरात जे क्षेत्र कमी दाबाचे निर्माण झालेलं आहे ते आपण बघू शकता आणि त्याचा परिणाम शेजारील राज्यांमध्ये होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि विजयवाडा, विशाखापट्टणम या भागामध्ये सुद्धा हे क्षेत्र निर्माण झालेलं आहे आणि ते महाराष्ट्राच्या दिशेने येत आहे. तर त्यासाठी आपण पाहणार आहोत की महाराष्ट्रात त्याची काय परिस्थिती होईल आणि जे अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालेलं आहे आणि त्याचाही परिणाम महाराष्ट्रात पुढील काही दिवसांमध्ये होणारच आहे. तर त्यासाठी आपण बघू शकता की महाराष्ट्रामध्ये हे जे कमी दाबाचं क्षेत्र झालेलं आहे अंदमान निकोबारच्या समुद्र तटामध्ये आणि बंगालच्या उपमहासागरात, ते क्षेत्र विशाखापट्टणम आणि भुवनेश्वरच्या बाजूने नागपुरात दाखल झालेला आहे आणि पुढील त्याचा जो प्रवास आहे तो महाराष्ट्रात आपल्याला पाहायला मिळेल. आणि नांदेड, अकोला, जळगाव या भागामध्ये सुद्धा आपल्याला काही प्रमाणात स्थानिक वातावरण निर्माण होऊन पावसाचा जो थांबलेला पाऊस आहे तो आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि नागपूर, रायपूर जो आहे तर त्या भागामध्ये सुद्धा आपण बघू शकता की पावसाला सुरुवात झालेली आहे. आणि आपण नाशिक, मुंबई, सोलापूर या भागामध्ये बघू शकता काही ठिकाणी पाऊस होऊ शकतो, स्थानिक वातावरण त्या ठिकाणी निर्माण होऊ शकतो आणि त्या ठिकाणी काही ठिकाणी पावसाला सुरुवात होईल. तर पुणे, सातारा, रत्नागिरी, सांगली, अकलूज, मुंबई, पालघर, अहमदनगर या ठिकाणी सुद्धा काही वेळात पाऊस सुरुवात होईल आणि त्या ठिकाणी काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा होऊ शकतो. तर आपण बघू शकता जमाननगर ज्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे की जोधपूर आणि अहमदाबाद या प्रमुख शहरांलगत जो सर्कल तयार झालेला आहे तो अफगाणिस्तान सॉरी पाकिस्तानच्या दिशेने आपल्याला पाहायला मिळत असेल की मिरपूर खास ह्या भागामध्ये सागर सागर तटी जो जो इलाका आहे त्या भागामध्ये खूप प्रमाणात चक्रीवादळाने रुद्ररूप धारण केलेला आहे आणि त्या ठिकाणी अतिमुसळधार बाउंड्री लगत पाऊस चालू आहे आणि तिथं पूर परिस्थिती निर्माण आहे. पुढील काही दिवस पण अशाच प्रकारे इथे पाऊस म्हणजेच कमी दाब क्षेत्र तयार झालेला आहे आणि त्या ठिकाणी पावसाचा जो जोर आहे तो पुढील काही दिवस असाच राहणार असून त्याचा परिणाम तेथील जनतेला खूप असा त्रासदायक सहन करावा लागणार आहे. कारण निसर्गाचा जो रौद्र रूप आहे तो कोणाच्याही हातात नसतं आणि आपण बघू शकता काही ठिकाणी अतिमुसळधार जनजीवन विस्कळीत होण्यासारखा पाऊस हा त्या ठिकाणी चालू आहे. तर पुढील काही दिवस आपण जे बंगालच्या उपमहासागरात जे क्षेत्र निर्माण झालेलं आहे त्याचा परिणाम पुढील काही दिवसांमध्ये आपल्या महाराष्ट्राला सुद्धा पाहायला मिळणार आहे आणि जो थांबलेला पाऊस आहे तो तिथे पुढील काही दिवसांमध्ये चालू होणार आहे. आणि त्यासाठी आपल्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी प्रेस करा, जेणेकरून सर्वप्रथम तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील. तर धन्यवाद मित्रांनो, आपला दिवस शुभ असो.